श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. जे लोक आपल्या घरामध्ये स्वर्गीय आई वडिलांचे फोटो लावतात त्यांनी लक्ष देऊन ऐका. भक्तो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याला अनेक लोक हलक्यात घेतात, पण प्रत्यक्षात तो आपल्या संपूर्ण जीवनाच्या ऊर्जेला, आपल्या सुखदुःखाला आणि अगदी पुढील पिढ्यांनाही प्रभावित करणारा आहे. आणि तो म्हणजे घरात स्वर्गीय आई वडिलांचे किंवा इतर स्वर्गीय व्यक्तींचे फोटो लावणे योग्य आहे की अयोग्य. बघतो, आपण सर्वांनी अनेक लोकांच्या घरामध्ये पाहिले असेलच की जेव्हा आपल्या आई वडिलांचे किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचे या जगातून निधन होते तेव्हा त्यांच्या आठवणी जपण्यासाठी आपण त्यांच्या फोटोंना मोठ्या आदराने घराच्या भिंतीवर लावतो. कोणी हॉलमध्ये लावतो, कोणी पूजा घरात, तर कोणी आपल्या खोलीत लावतो. कुठे माळ घातलेली असते, कुठे फुले ठेवलेली असतात, कुठे अगरबत्ती लावलेली असते. पण कधी तुम्ही विचार केला आहे का की अशा फोटोंना लावण्याची योग्य जागा, योग्य दिशा आणि योग्य पद्धत असते? थोडा वेळ थांबून विचार करा. कधी तुम्ही घराच्या भिंतीवर टांगलेल्या त्या फोटोला नीट पाहिले आहे का? त्यांच्या डोळ्यात डोकावून जाणून घेण्याचा प्रयत्न तुम्ही केला आहे का की ते तुम्हाला काय सांगू इच्छित आहात? कदाचित तुम्ही नाही, कारण आपल्यातील बहुतेक जण फक्त या विचाराने फोटो लावत असतात की हे आपले होते, त्यांची आठवण राहावी म्हणून फोटो लावू. पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहण्यात जाऊ तर हे साधे काम नाही. शास्त्र म्हणतात पितृदेवो भव, म्हणजे पितरांचा दर्जा देवतांपेक्षा श्रेष्ठ. आई वडील आणि पूर्वज हे फक्त आपले जन्मदाते नाही, तर संपूर्ण वंशपरंपरेचे पायेभरणे आहेत. आपल्याला मिळालेली ऊर्जा, आपल्यात असलेले संस्कार हे सर्व पितरांचे देण आहे. त्यामुळे त्यांच्या फोटोना जेव्हा आपण घरात ठेवतो तेव्हा तो फक्त एक स्मृतिचिन्ह राहत नाही, तर तो घराच्या संपूर्ण ऊर्जा चक्रावर परिणाम करू लागतो. आता असा प्रश्न निर्माण होतो की मृत आईवडिलांचे किंवा स्वर्गीय व्यक्तींचे फोटो घरात लावावे की नाही, आणि जर लावायचे असतील तर कुठे लावावे, कुठे नाही? पूज्य गुरुजींच्या कथेदरम्यान एकाने विचारले, गुरुजी, आमचे घर खूप सुंदर आहे, सर्व काही ठीक आहे, पण कशामुळे तरी घरात सतत अशांती राहते, वारंवार आजारपण येतो, पैसा येतो पण टिकत नाही, आपल्या नोकरी प्रगती थांबलेली आहे. तेव्हा गुरुजींनी विचारले, तुम्ही घरात कुठल्या स्वर्गीय नातेवाईकांचा फोटो लावलेला आहे का? तर त्यांनी उत्तर दिले, हो गुरुजी, आमच्या हॉलमध्येच आईबाबांचे फोटो ठेवलेले आहे, आम्ही रोज त्यांना फुले अर्पण करतो. तेव्हा गुरुजी म्हणाले, तुमची चूक इथूनच सुरू होते. आता तुम्ही विचार करत असाल की मृत आईवडिलांचे फोटो लावणे चूक कसे असू शकते? बघा, जेव्हा एखाद्या आत्म्याचा देहांत होतो तेव्हा तो पितृलोकाच्या प्रवासाला जातो, पण आपल्या भावना, आपली आठवण आणि आपला मोह यामुळे आपण त्यांना पुन्हा पुन्हा या लोकात खेचतो. आणि जर आपण त्यांच्या फोटोंना चुकीच्या ठिकाणी लावले तर ती ऊर्जा घरातील सकारात्मक लहरींना रोखते. त्यामुळे घरात बेचैनी, रोग आणि मानसिक ताणतणाव वाढतो. म्हणून प्रथम आपण हे जाणून घ्यायला हवे की मृत आईवडिलांचे किंवा स्वर्गीय नातेवाईकांचे फोटो घरात लावणे योग्य आहे अयोग्य? तर बघतो, याचे सरळ उत्तर आहे की होय, फोटो लावू शकतो, कारण हे आपल्या प्रेम आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे आपल्या स्वर्गीय आई वडिलांचे फोटो घरात लावू शकता. पण फक्त फोटो लावल्याने तुमचे पितर तुमच्यावरती प्रसन्न होणार नाहीत. म्हणूनच पुढे आपण जाणून घेऊ की फोटो घरात कुठल्या ठिकाणी लावावेत आणि कुठल्या ठिकाणी लावू नये, तसेच फोटो लावण्याची योग्य दिशा कोणती आहे आणि आपण दररोज आपल्या पितरांची पूजा करावी की नाही, या सगळ्यांबद्दल माहिती जाणून घेऊया. तर बघतो, सर्वात आधी जाणून घेऊया की मृत व्यक्तींचा फोटो घरात कोणत्या दिशेला असावा. तर पहा, वास्तुशास्त्र आणि धर्मग्रंथ दोन्ही आपल्याला हे सांगतात की पितरांचा फोटो नेहमी योग्य दिशेला आणि योग्य ठिकाणीच लावला पाहिजे. पण माहिती अभावी काही लोक चुकतात आणि याच ठिकाणापासून घरात अडचणी येऊ लागतात. म्हणून लक्षात ठेवा, पितरांचा फोटो घरात लावताना किंवा आधीच लावलेला असेल तर त्यांचा चेहरा नेहमी दक्षिण दिशेकडे ठेवावा, कारण दक्षिण दिशा ही यम दिशा मानली जाते. याच दिशेने आत्मा पितृलोकाकडे प्रवास करतो. जेव्हा तुम्ही पितरांचा फोटो दक्षिण दिशेला ठेवता तेव्हा आत्म्याला आदर मिळतो आणि त्यांची ऊर्जा योग्य रीतीने प्रवाहित देखील होते. त्यामुळे घरात शांती राहते आणि पितरांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात. पण समस्या अशी आहे की बरेच लोक फोटो कुठेही लावून देतात. पूजा घरात, बेडरूममध्ये, स्वयंपाकघरात, शेजारी, अगदी लहान मुलांच्या खोलीत सुद्धा. आणि मग न कळत घराची ऊर्जा असंतुलित होते. आता विचार करा, जर एखाद्या व्यक्तीने घराच्या पूजा घरात पितरांचा फोटो लावला तर त्याचा काय परिणाम होईल? पूजा घर हे देवतांचे स्थान असते. देवता आणि पितरांची ऊर्जा ही वेगळी असते. जेव्हा दोन्ही एकत्र ठेवतात तेव्हा ऊर्जेचा संघर्ष सुरू होतो. देवतांच्या पूजेत जी दिव्यात आणि सात्विकता असावी ती बाधित होते. म्हणून शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पितरांचे फोटो कधीही मंदिरात किंवा पूजा घरात ठेवू नये. तसेच आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, पितरांचा फोटो कधीही खूप मोठा नसावा आणि त्यात अनावश्यक सजावट देखील नसावी. फोटो साधा, सौम्य आणि गंभीर भाव दर्शवणारा असावा, कारण तो फक्त फोटो नसतो तर तो पितरांच्या आत्मेशी जोडणारे माध्यम बनतो. बघा, तुम्ही पाहिलेच असेल की अनेकदा आपण पितरांच्या फोटोकडे पाहतो तेव्हा आपल्याला वाटते जणू ते आपल्याकडेच पाहत आहे आणि हीच ती सूक्ष्म ऊर्जा आहे जी आपण दुर्लक्ष करतो. म्हणून जर तुमच्या घरातही पितरांचे फोटो लावलेले असतील तर थोडे थांबून पहा, ते कोणत्या दिशेला योग्य आहे, कोणती दिशा योग्य आहे, तसेच कुठल्या ठिकाणी लावलेले आहेत हे जाणून घेणे देखील तितकेच गरजेचे आहे. कारण अनेकदा पितरांचे फोटो चुकीच्या ठिकाणी ठेवले असले तरी ते पितरांना अप्रसन्न करू शकतात. आता उदाहरणार्थ सांगायचे झाले तर एखाद्या घरात आई वडिलांचे निधन झाले आणि दुःखी मनाने त्यांच्या मुलीने किंवा मुलाने घराच्या मंदिरामध्ये तो फोटो टांगला. हा विचार करून टांगला की आता तुम्ही देव झालेले आहात, त्यामुळे मंदिरात राहणेच योग्य आहे. पण आता असा प्रश्न आहे की पितरांचे फोटो मंदिरात ठेवणे योग्य आहे का? तर उत्तर आहे नाही. बघतो, लक्षात ठेवा, पितरांना कधीही मंदिरात किंवा पूजा घरामध्ये ठेवू नये, कारण पितर आणि देवता यांची यात्रा वेगळी आहे. देवता नेहमी लोक कल्याणकारी ऊर्जेच्या रूपामध्ये पूजले जातात, तर पितर आपल्या वंश परंपरेचे रक्षक असतात. हे आपल्या कर्म आणि श्रद्धेमुळे प्रसन्न होतात. मंदिरात त्यांना स्थान देणे हे देवतांच्या ऊर्जेत अडथळा निर्माण करते आणि पितरांच्या आत्म्यालाही शांती मिळत नाही.
म्हणून ज्यांनी आपल्या पूजाघरात किंवा मंदिराजवळ पितरांचे फोटो ठेवलेले आहे त्यांनी ते त्वरित काढून टाकावे, कारण देव आणि पितर दोघांना एकत्र ठेवणे हे योग्य मानले जात नाही. यानंतर प्रश्न येतो की पितरांचे फोटो बेडरूममध्ये किंवा मुलांच्या खोलीत लावावेत का? तर याचे उत्तर आहे अजिबातही नाही. थोडा विचार करून पहा. बेडरूम हे असे ठिकाण आहे जिथे आपण विश्रांती घेतो, आपले खाजगी आयुष्य देखील जगतो. या ठिकाणी हलकी, प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जा लागते. पण पितरांचा फोटो हा गंभीर आणि आठवणींनी भरलेला ऊर्जा आणतात. ही ऊर्जा तुमच्या अवचेतन तसेच मनावर खोल परिणाम करते आणि घरात लोक बहुतेक वेळा अस्वस्थ राहतात, नीट झोप लागत नाही, वारंवार अनोखे स्वप्न पडतात. त्याचप्रमाणे मुलांच्या खोलीत तर हा आणखी मोठा दोष आहे. मुलांचे मन कोवळे असते, ते खेळ, अभ्यास आणि कल्पनामध्ये रमलेले असतात. तर त्यांच्या खोलीत पितरांचा फोटो असेल तर त्यांच्या मानसिक ऊर्जेवर जडपणा येतो. त्यामुळे त्यांचा विकास हा थांबू शकतो आणि त्यांना नकळत भीती किंवा घबराट जाणवू लागते. मग आता प्रश्न उभा राहतो की पितरांचे फोटो नेमके कुठे आणि कसे लावावेत? तर पहा, पितरांचे फोटो नेहमी घराच्या बैठक खोलीत किंवा हॉलमध्येच लावावेत, तेही दक्षिण दिशेला असलेल्या भिंतीवर, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, पितृलोकाची दिशा आहे. त्या दिशेला फोटो लावल्याने ऊर्जा प्रवाहित होऊन थेट पितरांपर्यंत पोहोचते. लक्षात ठेवा, फोटो नेहमी डोळ्यांसमोर उंचीवर असावा, खूप खाली किंवा खूप वरही नसावा. फोटो स्वच्छ सुंदर असावा, धूळ मातीत जमलेली नसावी. जर फोटोवर माळ घातलेली असेल तर ती वाळल्यानंतर बदलत राहावी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, पितरांचे फोटो हसतमुख किंवा जीवनातील आनंदी क्षणांचे नसावे. नेहमी गंभीर आणि शांत भाव असलेला फोटो असावा, कारण हे स्मरणस्थान आहे, आनंदाचे, उत्सवाचे नाही. बघतो अनेक घरांमध्ये फोटो चुकीच्या ठिकाणी असल्यामुळे सतत भांडणं, वाद आणि अनाकलनीय आजार देखील सुरू होतात. लोक म्हणतात नजर लागली, कोणीतरी जादूटोणा केला, पण खरे कारण हेच असते की आपण पितरांना चुकीच्या ठिकाणी ठेवतो. जसे तुम्ही रोज आपल्या आई वडिलांना भेटायला जाल आणि त्यांना कधी स्वयंपाकघरात, कधी बेडरूममध्ये, कधी मंदिरात बसवून ठेवाल तर ते योग्य आहे का? नक्कीच नाही. त्याचप्रमाणे पितरांचा फोटो चुकीच्या ठिकाणी ठेवल्यास त्यांचा आत्माही अस्वस्थ होतो आणि त्यांना शांती मिळत नाही. त्यामुळे घरात त्रास देखील वाढतात. म्हणून पितरांचा सन्मान करायला हवा. खरा मार्ग म्हणजे त्यांच्या फोटोंना योग्य दिशेला आणि योग्य भावनेने ठेवणे. पण अनेक लोक इथे चूक करतात. फोटो लावला म्हणजे काम संपले असे ते म्हणतात, पण असे नाही. तर आपण बघतो की पितरांचे फोटो हे घराच्या स्मृती आणि आशीर्वादाचे केंद्र असतात. त्यांची नीट काळजी घेतली नाही तर नकारात्मक ऊर्जा पसरते. म्हणून लक्षात ठेवा, फोटोवर धूळ जमा होता कामा नये. अनेक जण वर्षानुवर्षे फोटो टांगतात पण त्याकडे लक्ष देत नाही. मग फोटोवर धूळ जमते, कोळी जाळी करतात, अगदी धुसूर होते. पितरांचा सन्मान आहे का नाही ते म्हणजे जणू आपण त्यांना अंधाऱ्या खोलीत बंद केलेले आहे. म्हणून आठवड्यातून किमान एकदा फोटो स्वच्छ करणे आवश्यक आहे. काच आणि फ्रेम पुसाव्यात, माळ वाळल्यावर नवीन माळ घालावी. फोटो स्वच्छ आणि उजाळलेले असतील तरच त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल. आता अनेकांचा प्रश्न असतो, पितरांची दररोज पूजा करावी का? तर उत्तर असे आहे की वेळ असेल तर दररोज त्यांच्या फोटोसमोर दीर्घवातीचा दिवा किंवा अगरबत्ती लावून प्रार्थना करा. ती प्रार्थना अशी करा, हे पितृदेव, तुम्ही जिथे कुठे असाल तिथे आनंदी राहा आणि आम्हावर कृपा करा. दररोज शक्य नसेल तर फक्त अमावस्येला माळ, धूप, दीप अर्पण करून आशीर्वाद मिळवू शकता. आणखीन एक प्रश्न, घरामध्ये पितरांचे आपण किती फोटो ठेवू शकतो? तर आपले आजी आजोबा असतील, आई वडील असेल किंवा अगदी घरातील काही व्यक्तींना अगदी लग्नापूर्वीच मरण आलेले असेल, अकाली मरण आलेले असेल, असे सगळ्यांचे फोटो असतात. पण खूप सारे फोटो एकत्र ठेवल्याने घराचे वातावरण बिघडते. प्रत्येक फोटो एक ऊर्जा आणतो आणि खूप सारी ऊर्जा एकत्रित झाली की नकारात्मकता वाढते. म्हणून फोटो हे मर्यादित किंवा फक्त आई वडील किंवा आजोबा यांपर्यंतच मर्यादित असावे. याने ऊर्जा संतुलित राहते आणि घर हलके फुलके राहते. आणखी एक गोष्ट जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते ती म्हणजे तुटलेले किंवा धुसूर फोटो. जर काच तुटली, फ्रेम खराब झाली किंवा फोटो अस्पष्ट झाला तर लगेच बदलावा. तुटलेला फोटो अशुभ मानला जातो. तो पितरांच्या आत्म्यालाही बेचैनी करतो आणि घरात वाद व अशांती व आर्थिक अडचणी आणतो. फक्त इथे शेवटी लक्षात ठेवा, हा फोटो आहे तर फक्त कागदाचा तुकडा नाही, त्यात आपल्या पितरांच्या आठवणी, त्यांची ऊर्जा आणि त्यांचे आशीर्वाद दिलेले असतात. जेव्हा आपण श्रद्धेने त्यांच्या फोटो पाहतो तेव्हा आपल्याला जाणवते की आपण एकटे नाही आहोत, आपले पूर्वज कुठेतरी आपल्या सोबत आहेत. पण जर आपण फक्त दिखाव्यासाठी फोटो लावला आणि त्यात श्रद्धा ठेवली नाही तर त्याचा काही उपयोग नाही. फोटो तेव्हा शुभ ठरतो जेव्हा त्यात प्रेम आणि आदराचा भाव असतो. म्हणून बघतो, रोज सकाळी पितरांच्या फोटोला पाहून हसत त्यांना प्रणाम करा. त्यांना सांगा, आपण आम्हाला जन्म दिला, संस्कार दिले, या घराची पायाभरणी केली, आम्ही आपले ऋणी आहोत. आम्हाला आशीर्वाद द्या की आम्ही योग्य मार्गावर चालू शकू. बघतो, हे शब्द फक्त शब्द नसतात, ते तुमच्या मनातून निघालेल्या तरंगाप्रमाणे असतात, जे थेट ब्रह्मांडापर्यंत पोहोचतात आणि पितर तुमच्या जीवनात सुख शांती भरतात. पितर प्रसन्न असतील तर घरात सर्व मंगलमय होते, मुलांची प्रगती होते, कुटुंबात प्रेम राहते, व्यापार नोकरीत प्रगती मिळते, घरात आरोग्य व समृद्धी राहते. पण जर फोटो चुकीच्या दिशेला, अस्वच्छ किंवा श्रद्धेशिवाय ठेवले तर पितर अप्रसन्न होतात आणि पितृदोषासारख्या अडचणी निर्माण होतात. म्हणूनच पितरांचे फोटो नेहमी दक्षिण दिशेला ठेवा, स्वच्छ व सुंदर ठेवा. तुटलेले फुटलेले फोटो ठेवणे टाळा, फोटो मर्यादित ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेम व श्रद्धेने त्यांची आठवण करा. फक्त लक्षात ठेवा, पितरांची प्रसन्नता हीच तुमच्या जीवनाची सर्वात मोठी संपत्ती आहे. पितर आनंदी असतील तर तुम्हाला कोणती शक्ती रोखू शकत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.